ग्वालियर घटनेचा तीव्र निषेध, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे रावेर तहसीलदार आणि पोलीस निरीक्षकांना निवेदन. ग्वालियर येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची जाळपोळ केल्याची समाजात तीव्र संतापाची लाट उसळवणारी घटना घडली असून या घटनेचा ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. या प्रकरणातील दोषींवर तात्काळ आणि कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच जातीवादी आणि समाजात तेढ निर्माण करणारी वक्तव्य करणाऱ्या अनिल मिश्रा याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, या मागणीसाठी रावेर येथील तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना अधिकृत निवेदन देण्यात आलं आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार असून त्यांच्या प्रतिमेचा अवमान करणे म्हणजे देशाच्या संविधानावर आणि राष्ट्रीय एकतेवर घाला घालण्यासारखे आहे. अशा समाजकंटकांवर वेळीच कठोर कारवाई झाली नाही तर ऑल इंडिया पॅन्थर सेना रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडेल, असा इशारा यावेळेस देण्यात आला. यावेळी युवा रावेर तालुका अध्यक्ष जितूभाऊ इंगळे, तालुका उपाध्यक्ष श्रावण भालेराव, योगेश लहासे, महेंद्र बगाडे, सागर पानपाटील, प्रथमेश भास्कर, रोहन हिवरे, गौरव जाधव, पवन गाडे, अभि भालेराव, रोहित तायडे, महेंद्र वाघ, सागर भालेराव, अरबाज शेख आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. D S P News Live Jalgaon प्रतिनिधी जयराम सोनवणे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P News Live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.